अभिमान हा अज्ञानाचा असो की ज्ञानाचा असो, तो चांगला नाही. संदर्भातली एक ओवी देव सांगतात, अध्याय नंबर बारा, ओवी नंबर सहाशे चार. देव म्हणतात, तेवी जावोनिया अज्ञान, उरला जो ज्ञान अभिमान, तोही त्यागिलिया जाण, चित समाधान स्वानंदे. याचा अर्थ असा की अज्ञान जाऊन जो ज्ञानाचा अभिमान शिल्लक राहतो त्याचाही त्याग आवश्यक आहे. कारण ज्ञानाचाही अभिमान असला तर आत्मसुखाची प्राप्ती होत नाही, स्वानंदाची प्राप्ती होत नाही. म्हणून देव म्हणतात की ज्ञानाचा सुद्धा अभिमान नसावा. अज्ञानाचा अभिमान म्हणजे काय? मी शरीर आहे असं बहुतांशी लोक समजतात आणि शरीरालाच मी समजून जीवन जगतायत. हा जो अभिमान आहे, मीपणा आहे, मी शरीर आहे, हा अभिमान हा अज्ञानाचा अभिमान आहे. पण जेव्हा ज्ञानाची प्राप्ती होते तेव्हा त्याला समजतं की मी हे शरीर नाही, तर शरीर मला मिळालेलं एक साधन आहे आणि मी शुद्ध चैतन्य ब्रह्म आहे. असं ज्ञान जेव्हा प्राप्त होतं तेव्हा अज्ञानाचा नाश होतो. पण त्यावेळेसुद्धा जो ज्ञान आपल्याला मिळाला आहे की मी ब्रह्म आहे, मी शुद्ध चैतन्य आहे, हे जर मनात नेहमी ठेवून जर तो अभिमानाने वागत असेल, म्हणजे ज्ञानाचा अभिमान त्याला झाला, तर देव म्हणतो तो अभिमानसुद्धा घातक आहे. त्यासाठी त्यासाठी देवाने चार उदाहरणं या ठिकाणी दिलेले आहेत. पहिलं उदाहरण दिलेलं आहे की खैराच्या लाकडाचा शूळ बनवला तर तो जीव घेतो, तसं चंदनाच्या लाकडाचाही शूळ बनवला तो तोही प्राण घेईलच ना. म्हणून चंदनाचं लाकूड असो की खैराचं, दोन्हीनी घात होणारच. म्हणून ज्ञान आणि अज्ञान या दोन्हींचा अभिमान घातकच आहे. दुसरं उदाहरण दिलं देवाने की सो लोखंडाची बेडी तोडून टाकली आणि मोठ्या हौसेने सोन्याची बेडी घातली तर तीही तशीच अडथळा करू लागते की नाही. दोन्हीचा क्लेश मात्र तसाच असतो. तिसरं उदाहरण देवाने दिलेलं आहे की मीठ हे पाण्यापासून उत्पन्न होत असते व ते पाण्यातच विरघळून जात असते, परंतु मोती हे सुद्धा पाण्यातून उत्पन्न होते, पण त्याच्या अंगच्या कठीणपणामुळे पाण्यात तो कधीही विरघळून जात नाही. त्याचप्रमाणे अज्ञानाचा अभिमान एक वेळेस नष्ट होऊ शकतो, पण ज्ञानाचा अभिमान हा नष्ट होण्यास अतिकठीण आहे. चौथं उदाहरण देवाने दिलेलं आहे तो म्हणजे मातीची घागर कच्ची असेल तर ती तात्काळ गळू लागते व घट फुटताच तात्काळ मातीमध्ये विलीन होते.
परंतु पक्के भाजून काळे झालेले खापर फुटले तरी आपल्या मूळ मातीमध्ये ते मिक्स होत नाही. त्याप्रमाणे ज्ञानाचा अभिमान हा कदापि नसावा, कारण तो देवाकडे जाणाऱ्या मार्गामध्ये फार मोठं स्पीड ब्रेकरचं काम करतो. म्हणजे जगद्गुरू जनार्दन स्वामी म्हणतात, नको नको मान नको अभिमान, सोडे मी तू पण तोची सुखी, सोडे मी तू पण तोची सुखी. म्हणून अभिमान सोडून द्यावा. मी ब्रह्म आहे हाही अभिमान नसावा, म्हणजे स्वतःला आपण विसरून जावं.